आज त्याच पद्धतीने ज्ञान, कशाविषयीचं ज्ञान? परमेश्वराविषयीचं ज्ञान जेव्हा आपल्या बुद्धीमधनं नाहीसं होतं त्यावेळी आपल्यापाशीच ते ज्ञान असून सुद्धा आपल्यापाशी ते नाही असं समजून, असा भ्रम करून घेऊन आपण सगळीकडे तो शोधण्याचा प्रयत्न करतो. एक ना अनेक गोष्टींमध्ये ते शोधण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यामुळे माऊली म्हणतात, ज्ञाने विण परिज्ञाने विण नाशिले, जे बुद्धिभेदासी आले, तेणेंची या कल्पिले अनेकत्व. अशी आपली काहीशी अवस्था होते. म्हणवनी म्हणवनी अभेदी भेदू देखती, म्हणवनी अभेदी भेदू देखती, यया अनाम्या नामे ठेविती, देवी देवो म्हणती अचर्चाते. आता हे थोडंसं उपासनेकडे, भक्तियोगाकडे याची वाटचाल जायला लागली. ती कशी? तर आज आपण म्हणू की एकच व्यक्ती असते. त्या एकाच व्यक्तीला कोणी बाबा म्हणतं, कोणी काका म्हणतं, कोणी मामा म्हणतं, कोणी दादा म्हणतं, कोणी भाऊ म्हणतं, कोणी मित्र म्हणतं, कोणी मैत्रीण म्हणते, पण व्यक्ती एकच असते. त्या व्यक्तीमध्ये काहीच फरक पडत नाही. पण प्रत्येकाला ती व्यक्ती जो ज्या भावाने, ज्या उपाधीने हाक मारेल त्या पद्धतीने हो देते. पण हो देणारी ती व्यक्ती एकच. आज प्रत्येकाने त्या व्यक्तीकडे वेगवेगळ्या रूपाने पाहिलं म्हणजे ती व्यक्तीसुद्धा दशावतार धारण केला असं होत नाही, किंवा रावणासारखी तिला पण एक 10 मुखं आली आणि प्रत्येक मुख ज्याला त्याला त्या त्या पद्धतीने ओ देईल असा काही चमत्कार घडत नाही. ती एकच व्यक्ती ओ देते. बरोबर आहे, असाच आपल्याला अनुभव आहे रोजच्या आपल्या दैनंदिन व्यवहारात सुद्धा, की आपण सुद्धा वेगवेगळ्या माणसाला ज्याचा आपल्याशी जसा संबंध आलाय, ज्याचा आपल्याशी जसं नातं आहे त्याप्रमाणे आपण ओ देतो. ही जी आपल्याला सवय आहे तीच सवय आपण अध्यात्मामध्ये सुद्धा वापरतो. त्या दृष्टीने माऊली असं म्हणतात, म्हणून अभेदी भेदू देखती, की जो मूळ परमात्मा आहे, जो मूळ परमेश्वर तत्व आहे, त्याच्यामध्ये कुठलाही भेदभाव नाहीये. तो अभेद आहे, तो एकच आहे. पण ज्यावेळी त्याला कोणी स्वामी म्हणून हाक मारलं तो स्वामी म्हणून ओ देतो, कोणी देवी म्हणून हाक मारलं तो देवी म्हणून ओ देतो, कोणी गजानन म्हणून हाक मारलं तो गजानन म्हणून ओ देतो. तो त्याचं काम करतो. पण आपल्या बुद्धीमध्ये तो एकच आहे हे ज्ञान आपण ठेवलेलं नसल्यामुळे किंवा हे ज्ञान आपल्याला अजून प्राप्त झालेलं नसल्यामुळे आपल्याला असं वाटतं की अरे आज या व्यक्तीने साईबाबांना हाक मारली, त्याला साईबाबा लगेच ओ देतात.
पण मी महाराजांना मारली की ते मला देत नाहीत, आमचे स्वामी लगेच देतात, ही देवी लगेच नवसाला पावते, किंवा हा गणपती दूध पितो वगैरे वगैरे. हे जे सगळे आहेत हे सगळे भ्रम आहेत. हे सगळे आपल्या बुद्धीतून आपण कल्पना केलेले भेद आहेत. मूळ परमेश्वर स्वरूप, मूळ परमात्मा स्वरूप, त्याच्या ठिकाणी कुठलाही भेद नाही, तो अभेद आहे. त्याची कुठल्याही प्रकारे वेगवेगळी नावं घेऊन आपल्याला चर्चा करता येणार नाही. कारण यया अनाम्या नामे ठेविती. आता आपल्याला प्रश्न असा पडेल, जर त्याचं कुठलं नावच नाही, त्याला आपण नाम ठेवतो, त्याला आपण नाव देतो, नावं नाही ठेवत, नाव देतो. म्हणजे आता हे नामाकडे यायला लागलं. आणि सर्व संतांनी, सर्व थोर पुरुषांनी हा अनुभव घेतलाय की ह्या परमात्म स्वरूपाची जर ओळख करून घ्यायची असेल, बुद्धीतला भ्रम घालवायचा असेल, बुद्धीची ज्ञानाशी भेट व्हावी असं जर वाटत असेल, तर त्याला असलेला मार्ग एकच आहे, नाम. आणि इथं तर माऊली म्हणतायत यया अनाम्या नामे ठेविती. तर हे नाम घेणं महत्वाचं का आहे, नामस्मरण करणं महत्वाचं का आहे, हे पुढे येईल, पण मूळ स्वरूप हे असंच आहे. यया अनाम्या नामे ठेविती, देवी देवो म्हणती अचर्चाते. जे सर्वत्र सदा सम, जे सर्वत्र सदा सम, तेथ विभाग अधमोत्तम, मतिवशे संभ्रम विवंचिती. की हा मूळ परमात्मा एकच असला तरी हा देव चांगला आहे, हा जरा कमी प्रतीचा आहे, हा जरा अधम आहे, हा जरा गौण आहे, अशी वेगवेगळी त्याला नावं देतात. कोणी म्हणतं हा ही ग्रामदेवता आहे, कोणी म्हणतं ही मुख्य देवता आहे, कोणी म्हणतं ही कुलदेवता आहे, वगैरे वगैरे. आणि हे सगळं कशामुळे? मतिवशे संभ्रम. आज ह्या ज्या सगळ्या माऊलींनी चर्चा करण्याचा, ह्या ओव्यांमध्ये चर्चा करण्याचा उद्देश एवढाच आहे की जेव्हा आपण भक्ती करायची ठरवतो किंवा एखादी उपासना करायची ठरवतो, एखादी वाटचाल करायची ठरवतो, त्यावेळी ज्याला त्याला प्रत्येकाला जर सक्सेसफुल व्हायचं असेल, शंकाच नाही. हा मार्ग, ह्या मार्गावर वाटचाल करून सुद्धा यशाचं शिखर जर गाठायचं असेल तर एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची की एके ठिकाणी कुठेतरी पूर्णपणे विश्वास असणं आवश्यक आहे. मग तो देव असेल, देवी असेल, म्हसोबा असेल, ग्रामदैवत असेल किंवा एखादा दगड जरी असला तरी चालेल, पण त्याच्यावर हे माझ्यासाठी पूर्ण परमात्मा स्वरूप आहे, पूर्ण परब्रह्म आहे, हा कायम आणि ठाम विश्वास पाहिजे. याचा अर्थ असा नाही की इतर देवदेवी, इतर देवदेवता यांचा आपण अनादर करणार, आपल्या कुलदेवतांना पूजणार नाही. का तर माझ्यासाठी ते माझे एक स्वामीच फक्त परब्रह्म, बाकी सगळे गौण आहेत, असा त्यातला भाव नाही आहे. ह्याच्यातनं माऊलींना मूळ जो संदेश आपल्याला द्यायचा आहे तो एकच द्यायचा आहे की तुम्ही ज्या पद्धतीने भाव प्रगट कराल, तुम्ही ज्या पद्धतीने त्याला हाक माराल त्या पद्धतीने तो देणार आहे. तुम्ही जर म्हटलेत की स्वामी पूर्ण परब्रह्म आणि ही आमची कुलदैवता आहे, तर ते स्वामीच त्या कुलदेवतेच्या नावाने तुम्हाला ओ देतात, दुसरं तिसरं कोणी ओ देत नाही. किंवा देवदेवतांची स्थापना करतो आपण, त्या देवदेवता सुद्धा त्याच रूपाने ओ देतात. पण ते सगळं होण्याला निमित्त कोण? तर मूळ परमात्म स्वरूप, मूळ परब्रह्म शक्ती. पण त्यामुळे आपण आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या मतीमध्ये भ्रम होऊ द्यायचा नाही. आणि मनातनं कुठल्याही प्रकारची जर भीती असेल, शंका असेल तर ती काढून टाकायची की मी माझ्या कुलदेवतेचं केलं नाही किंवा माझ्या कुलदेवतेचं करत नाही किंवा मी स्वामींचं करतो, दत्तात्रयांचं करतो, गजानन महाराजांचं करतो, साईबाबांचं करतो वगैरे वगैरे, पण मला कुलदेवतेचं पण केलं पाहिजे, मला ह्या देवाचं पण केलं पाहिजे, मला ह्या देवतेचं पण केलं पाहिजे, अशी जर मनात आदरयुक्त भीती असेल तर ती उपयोगाची नाही. त्यामुळे आपल्याला यशाच्या शिखराकडे जाता येणार नाही. बुद्धीतली ही एक प्रकारची कमतरता आहे, एक प्रकारचा विकनेस आहे. हा विकनेस मनातला दूर व्हायला पाहिजे. मग ह्या देवदेवता काय करतात? मग ह्या देवदेवतांची आवश्यकता कशासाठी? तर आज ज्याप्रमाणे आपण म्हणतो की एक फॅमिली, एक कुटुंब, असं म्हटलं की त्या कुटुंबामध्ये एकपेक्षा दोन व्यक्ती असणं आवश्यक आहे. मग कधी एका कुटुंबात दोन असतील, तीन असतील, चार असतील, अनेक व्यक्ती असतील, पण कुटुंब म्हटलं, फॅमिली म्हटली की एकापेक्षा अनेक व्यक्ती असणं आवश्यक आहे. कारण का, तर प्रत्येकाचं कार्य हे वेगवेगळं आहे. प्रत्येकाच्या ठिकाणी प्रत्येकाचा स्वभाव, गुणधर्म हे वेगवेगळं आहे. आज त्याच पद्धतीने आध्यात्मिक जगात सुद्धा वेगवेगळे भाव, वेगवेगळी रूपं, वेगवेगळे गुणधर्म ह्या घेऊन ही परमेश्वर शक्ती प्रगट झालेली आहे. आणि जेव्हा आपल्याला ह्या जीवनात वाटचाल करायची आहे त्यावेळी जसं आपण एकमेकांना सहाय्य करत ही वाटचाल करत असतो, त्याच पद्धतीने आध्यात्मिक वाटचाल करताना ज्या शक्ती आहेत त्या शक्तींना योग्य प्रकारे आपल्याला मान द्यावा लागतो, आदर दाखवावा लागतो, तेवढाच आपल्याला दाखवायचा आहे. पण मूळ जो राजा आहे, मूळ जो प्रधान आहे, तो माझ्यासाठी एकच असला पाहिजे. आणि मला हे लक्षात ठेवलं पाहिजे, त्या राजाच्या, त्या प्रधानाच्या सूचनेप्रमाणे बाकी सगळेजण काम करत असतात आणि ते त्याचं काम करतायत तेवढाच मला त्यांना आदर दाखवता आला पाहिजे. नाहीतर इतर सर्व वेळी ते नाम आणि माझी इष्टदैवत याच्यावरच ठाम विश्वास पाहिजे. आणि त्यातून जर आपण म्हटलं तर एक देव, एक जप, एक तप, एक नाम ह्यालाच महत्व आहे. तो विश्वास एके ठिकाणीच पाहिजे. उद्या जर मला असं वाटलं की अरे यांच्यासाठी साईबाबा चांगले, मग मी तर थोडंसं साईबाबांचं पण करायचं, त्यांच्या घरी गेलं की स्वामींचं, मग तिथे जाऊन स्वामींचं करायचं, यांच्या घरी काय नवरात्रात देवी बसतात म्हणून मग तिथे जाऊन मी देवीचं करायचं, अशी जर माझी भावना, अशी जर माझी भक्ती वेगवेगळ्या प्रकारे वाटली गेली तर परमेश्वर म्हणतो तुमची भावना ज्या पद्धतीने वाटली जाते त्या पद्धतीने मी फळ देतो. आणि त्यासाठी पहिलं दिलेलं उदाहरण की ट्रेकिंगला डोंगरावर आपण गेलो आणि तिथे मित्राच्या नावाने हाक मारली की तीच हाक, तोच आवाज आपल्याला आपल्यापर्यंत ऐकू येतो. तीच पद्धत अध्यात्मात, ते आपण परमेश्वराला ज्या गोष्टीसाठी हाक मारू, ज्या पद्धतीने हाक मारू, ज्या दृष्टीने हाक मारू, त्याच पद्धतीने तो आपल्याला ओ देतो, त्याच पद्धतीने तो आपल्यापर्यंत येऊन पोचतो. हा एक नियम जो निसर्गात आपल्याला दिसतो किंवा आपण त्याचा अनुभव घेऊ शकतो की जायचं एखाद्या डोंगराळ भागात जायचं आणि हाक मारून बघायचं, आपल्याला हाच अनुभव येईल.
कोणाच्याही अनुभवात बदल होणार नाही. मग याचा अर्थ काय? ह्यावरनं आपल्याला काय शिकायला मिळेल? तर आपल्याला हे शिकायला मिळेल की गेल्या काही दिवसांपासून आपण जो अभ्यास करतो त्या अभ्यासामधनं किंवा होणाऱ्या सत्संगामधनं आपण जे शिकतो की ठीक आहे, बसल्या बसल्या आपल्या परमेश्वराशी जिथे आपली श्रद्धा आहे संवाद साधा, बोला त्यांच्याशी. जसं आपल्या आजूबाजूला जर मित्रमैत्रिणी असतील त्यांच्याशी आपण जसं बोलू, फोन आला कोणाचा तर फोनवर आपल्या मित्राशी जसं बोलू, तो तर आपल्याला दिसत नाही तरी आपल्याला माहिती असतं तो आहे पलीकडे, हा विश्वास असतो, त्या विश्वासातनं आपण बोलत असतो. आज तसंच बोला आपल्या परमेश्वराशी जिथे श्रद्धा आहे. काय होईल त्यांनी? हा जो नियम आहे, आपण जे बोलू, जसं बोलू आणि त्याच्यातनं आपल्याला जे आवश्यक आहे हे त्याच्यापर्यंत आपण मांडू, ते तो आपल्याला पुरवणारच. त्या बाबतीत काही शंका नाही. आणि अशी शंका घ्यायचं कारण नाही, ते आता पुढच्या ओव्यांमध्ये आपण बघू. मग नाना हेतू प्रकारे, लक्षात घेण्यासारखं आहे. आज आपण सुद्धा सगळेजण आणि माझ्या मते कमी अधिक प्रमाणात आपण सर्वांनी मान्य केलं पाहिजे, सर्वांनी मान्य केलं पाहिजे की नाना हेतू प्रकारे आपण जी आपली साधना करतोय, जी भक्तीची वाटचाल करतोय, ती वाटचाल करत असताना आपल्या परमेश्वराकडनं जिथे आपली श्रद्धा आहे त्या ठिकाणापासनं काही ना काहीतरी मला माझ्यासाठी जे यथायोग्य आहे ते मिळावं, हा कुठे ना कुठेतरी आपल्या उपासनेमध्ये हेतू आहेच. अजून म्हणजे माझी तरी, त्यामुळे मी म्हणतो बहुधा आपल्यापैकी सगळ्यांची तशीच असावी, अशी काही उपासना नाही आहे की माझी पूर्ण आता निर्हेतुक उपासना झालेली आहे की मला माझ्या उपासनेमधनं आता काही नको, माझी उपासना फक्त स्वामींपुरती, तरी त्याच्यात हेतू आलाच की मिळाले तर स्वामीच, नाही तर काही नको.
पण त्यांना हे माहीत असतं की आपल्याला काहीतरी हेतू आहे.
त्याला माहिती पडतं, त्याला माहिती पडतं, कारण तो आपल्या मनातलं ओळखतो सगळं, तो फक्त भाव ओळखतो, बाकी तो काही ओळखत नाही. त्याला शब्दांची आवश्यकता नाही की आपण बोललंच पाहिजे आणि मग त्याला समजतं, असं नाही. जसं आपण बरेचदा अगदी तान्या बाळाचं नाईचं उदाहरण घेतो की फार कमी संवाद असतो, जेवढा आपण एकमेकांशी बोलतो तसा नसतो, आणि असला तर तो वन वेच असतो. पण ते कळत असतं ना त्या बाळाला काय हवंय, कुठल्या वेळी काय हवंय, काय लागणार आहे, ते सगळं त्या आईला समजत असतं आणि ते समजून ती त्याच्याशी बोलत असते आणि तो नुसते हुंकार देत असतो किंवा म्हणजे समजतं म्हणून देत असतो का रिस्पॉन्स देतो, पण काहीतरी होत असतो संवाद.
परमेश्वर अत्यंत तसाच आहे, लहान मुलासारखा आहे की आपण बोललं बोललं, नाही बोललं तर आपला जसा भाव आहे तो त्याला कळतो आणि त्याप्रमाणे तो हुंकार देतो आपल्याला. हुंकार म्हणजे प्रतिसाद देतो, रिस्पॉन्स देतो. ह्या दृष्टीने जर पाहिलं तर हे लक्षात ठेवलं पाहिजे की मग नाना हेतू प्रकारे यथोचिते उपचारे मानिली देवतांतरे उपासिती. म्हणजे काय, तर फॉर्मॅलिटीज, रिच्युअल्स, वर्शिप ह्या वेगवेगळ्या उपचार पद्धती आपण अवलंबतो सगळेच. ती एक फॉर्मॅलिटी, जसं आपल्याकडे आपण म्हणू गेस्ट आले किंवा कोणाला आपण बोलवलं, बाय इन्व्हिटेशन बोलवलं असेल तरी सुद्धा आपण त्यांचं स्वागत करतो. त्याच पद्धतीने आपण आपापल्या देवतेचं आपापल्या पद्धतीने स्वागत करत असतो, उपचार मिशे. आणि ते सुद्धा कसं, यथोचित आहे, यथोचित जे योग्य आहे त्या वेळेला त्या पद्धतीने आपण करतो. दिवाळी आली की त्या पद्धतीने करू, अजून दुसरा कुठला सण आला त्या पद्धतीने पूजा करू किंवा त्या पद्धतीने घर सजवू. असं यथोचित त्यावेळी त्या काळाला, त्या वेळेला, त्या पद्धतीला जे अनुसरून असेल ते आपण करतो. तेथ जे जे अपेक्षित, तेथ जे जे अपेक्षित ते तैसेंची पावती समस्त. अशी उपासना करत, अशा पद्धतीने फॉर्मॅलिटीज, रिच्युअल्स सांभाळत जो ज्या पद्धतीने माझी उपासना करत जातो तेथ जे जे अपेक्षित ते करत असताना त्याच्या मनामधनं काय अपेक्षित आहे, त्याला काय हेतू आहे त्याचा हे करण्यामध्ये, अर्थात चांगलाच असला पाहिजे. चांगला नसेल तर मगाशी म्हटलं तसं की तो थोडासा सात्विक राजस तामस भाव झाला, म्हणजे मनात आपण दुसऱ्याचं जरा कल्याण होऊ दे, फारच मला त्रास दिलाय असं आपण म्हटलं तर ते सुद्धा तसं होईल, ते सुद्धा तसं होईल, होणार नाही असं नाही, पण त्याचे दुष्परिणाम हे दोघांनाही भोगावे लागतात. जसं पेरणार तसं उगवणार, हा पण साधा नियम आहे. ठीक आहे, तो भाग वेगळा. पण आता या ठिकाणी माऊली काय म्हणतात की तेथ जे जे अपेक्षित ते तैसेंची पावती समस्त परी ते कर्मफळ निश्चित ओळखतू. हे स्पष्ट शब्दात माऊली सांगतात. परत एकदा पूर्ण ओवी वाचतो. तेथ जे जे अपेक्षित ते तैसेंची पावती समस्त परी ते कर्मफळ निश्चित ओळखतू.
हे मात्र तू ओळखून घे असं सांगितलेलं आहे. काय ओळखून घे? तर ते तुझ्या मनासारखं जे झालेलं आहे, तू मनात हेतू ठेवून तुला जे प्राप्त झालेलं आहे ते काय आहे ते तू मात्र ओळखून घे. ते दुसरं तिसरं काही नसून ते कर्मफळ आहे. हे ओळखून घ्यायची आवश्यकता का? तर हा सगळा जो माऊलींचा ह्या ओव्यांमधनं आपल्याला शिकवण्याचा खटाटोप चाललेला आहे, तो खटाटोप एवढ्यासाठीच चाललेला आहे की आपण जे अगदी कॅज्युअली आणि सहजपणे म्हणत असतो की मी परमेश्वरासाठी हे केलं, मी ही भक्ती केली किंवा मी हे करतो आणि परमेश्वराच्या कृपेने हे सगळं झालं, परमेश्वराने मला हे दिलं. तर परमेश्वराला हे आपलं जे म्हणणं आहे ते थोडंसं खोडून काढायचं आहे आणि परमेश्वराला हे सांगायचं आहे की मी तुला काहीही दिलेलं नाही. तुझा जो हेतू होता, तुला जे अपेक्षित होतं ते तुला मिळालं. अर्थात हे शब्दात मांडलंय त्या पद्धतीने आपण केलं आणि लगेच मिळालं असं होत नसतं. ते सुद्धा योग्य काळी योग्य वेळी कमी अधिक प्रमाणात आपल्याला मिळत असतं. पण ते जे मिळतं ते काय मिळतं? ते कर्मफळ निश्चित ओळखतो, ते तुला तुझ्या कर्माचं फळ मिळतं असं माऊलींना सांगायचं आहे. म्हणजे आता हे कर्मफळ हा जो शब्द आहे हा आता दोन्ही मार्गांवर आला. कुठल्या? प्रपंचात पण आला आणि परमार्थात पण आला.